नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि याच वाढदिवसानिमित्त पाटण तालुक्यामध्ये त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्राथमिक शाळेमध्ये वह्यांचं वाटप आणि खाऊचं वाटप केलं जात आहे त्यांच्या कार्यकर्त्यांच्याकडून. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सध्या काय काय वस्तू विद्यार्थ्यांना वाटले जाते आणि काय काय कार्यक्रम वाढदिवसाच्या निमित्त ठेवलेले आहेत. तर आज आपल्याबरोबर आहेत पाटण तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष गोरख नारकर. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपण कशा पद्धतीनं हा कार्यक्रम या पाटण तालुक्यामध्ये राबवला जातोय.
नमस्कार. आज तुमच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज पाटण तालुक्यामध्ये तसंच आमच्या कोयना विभागामध्ये मराठी शाळांकरिता वही वाटप, खाऊ वाटप आणि पेन वगैरे शालेय साहित्याचं वाटप आमचे विभागाध्यक्ष दयानंद नलवडे, त्यांचे सर्व सहकारी समर्थ चव्हाण, साहू इत्यादी सर्व कार्यकर्ते आणि आमचे मनसैनिक तालुक्यातील आज मराठी शाळेमध्ये आम्ही जाऊन खाऊ वाटप व शाळेचं साहित्य वाटप करत आहे. त्याचं कारण म्हणजे असंच की आज आपण इथं बघितलं, या शाळेमध्ये आपण आलो, या इथं विद्यार्थी मराठी शाळेमध्ये कमी कमी होत चाललेले आहेत आणि खरं तर राजसाहेबांची संकल्पना आणि राजसाहेबांचा अजेंडा जो आहे तो मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी सर्व गोष्टी टिकल्या पाहिजेत आणि त्या खरं तर या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही आज दाखवण्याचं छोटंसं एक काम करत आहे. आणि खरोखर हे खाऊ वाटप म्हणजे एकदम काही महत्त्वाचं नाही, परंतु राजसाहेबांच्या माध्यमातून राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आम्ही या ठिकाणी पोहोचून आम्ही अजून कसं मराठी भाषेसाठी, मराठी शाळेंसाठी काय करू शकतो हे थोडंसं आम्ही इथं येऊन जाणून घेतलेलं आहे आणि जाणून घेऊन आमच्याकडून राजसाहेबांच्याकडे जे काय आम्हाला करता येईल ते आम्ही इथून पुढं करत राहील, एवढंच या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगतो.
सध्या आता सध्याचं नियोजन काय, इथून पुढचं नियोजन काय आहे वाढदिवसाचं? कुठे कुठल्या कुठल्या कोणत्या शाळेमध्ये वह्या वाटप वगैरे आहे तुमचं?
आता इथल्या या विभागातल्या 4 ते 5 शाळांमध्ये दिले आहे, अजून बाकीच्या उर्वरित शाळांना देणार.